मी अरुण घोडके, Shivchintan. कल्याण भिवंडी हा प्रदेश जिंकल्यानंतर महाराजांनी आरमाराची बांधणी तिथे सुरू केली. कोकण किनाऱ्यावरती कल्याण, भिवंडी, पनवेल, राजापूर, देवगड, मालवण अशा अनेक बंदरामध्ये महाराजांचा जहाज बांधणीचा व दुरुस्तीचा उद्योग सुरू होता. जहाज बांधणीसाठी आवश्यक असणारी बंदरे महाराजांना प्राप्त झाली होती. तसेच त्यासाठी आवश्यक असणारे सागाचे लाकूड मुबलक प्रमाणात कोकणच्या जंगलामध्ये होते. स्थानिक कारागिरांची उपलब्धता होती. काही पोर्तुगीज कारागीर महाराजांनी आपल्या पदरी ठेवली होती. कृष्णाजी अनंत सभासद हा बकरकार महाराजांच्या आरमारातील जहाजांची संख्या 700 देतो, तर मल्हार रामराव चिटणीस ही संख्या 500च्या आसपास देतो. चित्रगुप्त बकरीमध्ये ही संख्या 640 असल्याची नोंद सापडते. त्यांनी त्यामध्ये दिलेला तपशील असा: गुराब मोठे 30, गुराब लहान 50, गलबते 100, तारू 60, महागिरी 150, जुग 160, होडी 160, पाल 25, मचवा 50 अशी नोंद त्यामध्ये सापडते. बहुत काय बोलणे. आणि हो, आज नूतन वर्ष, तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.